कराड दुर्गाशक्ती बालासाहेब, वर्ग चौथी, शाळेचे नाव साने गुरुजी निवासी विद्यालय केज. मी आवडीच्या कोलकाता हे पुस्तक वाचले. त्या पुस्तकामध्ये अ, साधुत्व ही कथा मला आवडली. अ, त्या कथेमध्ये स्वामी विवेकानंद व त्यांच्या आईचा संवाद होता. एकदा स्वामी विवेकानंदांच्या मनात विचार आला की आपण भारत भ्रमणाला जावे. तेव्हा तेवढ्यात त्यांच्या आईचा संदेश आला की मला भेटून जा. मग स्वामी विवेकानंद त्यांच्या आईकडे गेले. त्यांची आई म्हणली की जा आणि सुई घेऊन ये. मग स्वामी विवेकानंद गेले आणि सुई घेतली. तेवढ्यात त्यांच्या मनात विचार आला की मी जर आईच्या हातात सुईचे टोक दिले तर आईच्या हाताला लागेल, म्हणून स्वामी विवेकानंदांनी स्व सुईचे टोक स्वतःच्या हातात घेतले. मग स्वामी विवेकानंद त्यांच्या आईला सुई देणार तेवढ्यात त्यांच्या आईला दिसले अ, की त्यांच्या हातातून रक्त निघत होते. स्वामी विवेकानंदांची आई म्हणली की अ, तू तू माझ्या परीक्षेत पास झाला, स्वतः स्वतःचे सुख दुसऱ्याला दे, दुसऱ्याचे दुःख तू घे. अ, या कथेतून मला कथा.